तुम्ही प्रश्न.
नाही, Maharashtra मध्ये अतिवृष्टीमुळे शेतकऱ्याचं प्रचंड असं नुकसान झालं हे सर्वश्रुत आहे.
31,000.
राज्य सरकारच्या निर्णयाकडे सर्व शेतकरी डोळे लावून बघत होते. उभं करण्यासाठी नाही तर पुन्हा शेतकऱ्यांना कर्जाच्या खाईत आणि शेतकऱ्याला मारण्यासाठीच ही उपाययोजना मला दिसते.
तुम्ही खरं
कर्जमाफी
तुम्ही म्हणाले की आकडे फुगवून सांगितले,
तर
कर्जमाफी करू असं मुख्यमंत्री म्हणाले.
कर्जमाफीची तुमची मागणी होती. शेतकरी देखील तेच म्हणत होते की सरकारनं सातबारा कोरा करावा, मात्र तसं सातबारा कोरा यामुळे होईल का?
कर्जमाफी करू असं मुख्यमंत्री म्हणतात.
कधी करणार? जर जानेवारी ते सप्टेंबर एकट्या मराठवाड्यामध्ये 700च्या पलीकडे शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या, 781. आता कर्जमाफीची आवश्यकता आहे की सर्व शेतकरी मेल्यावर देऊ देऊ कर्जमाफी करू, कधी करणार तुम्ही सांगा? सांगा आम्हाला 4 महिन्यामध्ये करू, 6 महिन्यामध्ये करू, वर्षभरामध्ये कधीतरी सांगा. तुम्ही घोषणा करून निवडणुकीच्या पूर्वी तुमच्या जाहीरनाम्यामध्ये प्रसिद्ध करून वर्ष झालाय, देतोच म्हणताय, आमच्यावर विश्वास ठेवा. अरे किती विश्वास ठेवायचा? आणि देणार कधी? म्हणजे काय शेवटच्या वर्षात द्यायचं ठरलं काय? निवडणुकीच्या वर्षात आम्ही कर्जमाफी दिली सांगायला, आणि 5 वर्षात मेलेल्या शेतकऱ्यांनी आत्महत्या केलेल्या शेतकऱ्यांच्या पोराबाळांचं काय, त्याच्या कुटुंबाचं काय, तो उद्ध्वस्त झालेल्या माणसाचं काय, यावर कोण बोलणार? त्यामुळे यावर आमचा फार काही विश्वास नाही. त्यांनी दिल्याशिवाय, लबाडाचं जेवण खाल्ल्याशिवाय खरं नाही, हे लबाडांचं निमंत्रण आहे असं आम्ही मानतो.
तुम्ही म्हणाले की आकड्यांची फेरफार आहे, आकडे फुगवून सांगितले जात आहे. कोणत्या प्रकारचे आकडे असं वाटतं तुम्हाला यामध्ये फुगवून सांगितले जात?
सगळेच आकडे फुगवले जातात. 38.5 लाख हेक्टर जमीन जर झाली, त्याच्या आम्ही 2 हेक्टर पर्यंत जरी मदत काढली आणि आत्ताच्या याला एव्हरेज जरी काढला तर 17,000 कोटीच्या वर होत नाही. मग 31,000 कोटी आले कुठून? एक 32,000 आपला 31,628 कोटी पुन्हा कोणाला देणार? जमीन खरडून गेला त्याची हिशोब काढलाय. ते सगळं काढल्यानंतर यामध्ये आकडे जोडतच नाही, आकड्यांचा खेळ आहे असं आमचं स्पष्ट मत.
100 लाख हेक्टर पर्यंत नुकसान झाल्याचा प्राथमिक अंदाज होता. विविध बातम्या आणि बाकी वार्तांकन पाहिले आपण गेल्या काळामध्ये. ही जी आकडेवारी आहे त्यानुसार आंतरपीक असेल किंवा संत्रा बागांचं काही नुकसान, झाडं उद्भवून पडले काही ठिकाणी, द्राक्ष उत्पादक शेतकऱ्यांचं नुकसान झालंय. ही आकडेवारी जी मीडियामध्ये आली, लाईव्ह टीव्हीवर दाखवली, ती आकडेवारी आजची आकडेवारी मुख्यमंत्र्यांनी जाहीर केली, काही समतोल वाटतोय का?
नाही, जे आता आकडेवारी 30,000 हेक्टरचा अंदाज 38,000 हे काही पूर्णतःही मला ते वाटत नाही. अजून काही पंचनामे वगैरे होणे बाकी असेल, पण हा आकडा मागच्या वेळेस आम्ही म्हणालो होतो की ह्या 10-15 दिवसाच्या पूर्वीच्या पावसाच्या पूर्वी तो आकडा 40,000 हेक्टरचा 50,000 हेक्टरपर्यंत गेलेला होता. आता 38,000 हेक्टर आलं कुठून? तर कदाचित काही पंचनामे शिल्लक असावे असं मला वाटतं. नाहीतर सरकारने काही निकष लावून त्यांना वगळलं असावं.
त्यापेक्षा दुसरं काही असू शकत नाही.
भाऊ, आता इथून पुढे काँग्रेस पक्षाची विरोधक म्हणून तुमची काय भूमिका असेल? तुमचं आता म्हणणं आहे की शेतकऱ्यांच्या संपूर्ण
नाही, आम्ही आता जिल्हा जिल्हा स्तरावर शेतकऱ्यांच्या या अपुरी मदतीमुळे काही होणार नाही. जिल्हा जिल्हा स्तरावर मोर्चे काढू आणि शेतकऱ्यांच्या न्याय हक्कासाठी आम्ही लढू. आम्ही प्रत्येक जिल्ह्याच्या मुख्यालयावर मोर्चा नेऊ. सरकारने जी मदत दिली ती अत्यंत तुटपुंजी आहे, अपुरी आहे आणि यासाठी शेतकऱ्यांसाठी लढण्याचा निर्णय आम्ही घेतो.
विरोधक मागणी करत होते की हेक्टरी 50,000 रुपये, मुख्यमंत्र्यांचं म्हणणं आहे की मी त्यापेक्षा जास्त मागणी पूर्ण केली.
मग काढावं ना कुठे हिशोब तर. मुख्यमंत्री जर असं म्हणत असतील, त्यांनीच घोषित केलेले आकडे आहेत, त्यांनीच सांगितलं आहे की आम्ही कोरडवाहू हेक्टरी 18,500, बागायती जिरायती 27,000 हेक्टरी आणि बागायती 32,500 रुपये प्रति हेक्टरी मदत, हे त्यांनी घोषित केले आहे. तर मग त्यापेक्षा जास्तीची मदत कुठे आहे? पंजाब सारखा एक राज्य 50,000 रुपये हेक्टरी मदत देते, तेही केंद्र सरकारने मदत न पाठवता, आणि Maharashtra समृद्ध एक नंबरवर असं काहीतरी विशेषण देऊन स्वतःची पाठ थोपटून घेतात आणि पाठ थोपटत असताना मग पैसे कुठे आहे, का मिळत नाही, कुठे दिले? हे पैसे आहेत ना, आताच तर मुख्यमंत्री मोदींनी घोषित केलेले आहेत हे आकडे, हे काय मी बोलतोय असं तर नाही, तर काय कुठे जास्त दिले?
चंद्रशेखर बावनकुळे असं म्हणाले सकाळी की एक दोन योजना बाजूला ठेवू पण शेतकऱ्यांना भरघोस मदत करू. काही तुमचं असं म्हणणं आहे का शेतकऱ्यांकडे कमी लक्ष देता बाकी योजनांवर जास्त पैसा खर्च होत आहे?
बघा, Maharashtra मध्ये या सरकारची भूमिका स्पष्ट आहे की यांना इन्फ्रास्ट्रक्चरवर खर्च करायचं केलं पाहिजे. आत्ताच्या परिस्थितीत देश प्रगतीकडे जाता, इन्फ्रास्ट्रक्चर उभं केलं पाहिजे, पण संकटाच्या वेळेस इन्फ्रास्ट्रक्चरला थोडा ब्रेक मारून संकटात सापडलेल्या माणसाला मदत केली पाहिजे. आणि म्हणून आज काय झालं आहे सरसकट आता परवाच्या रोहित पवारांनी आकडेवारी दाखवली की NHAI road बांधतात त्याची प्रति किलोमीटरचे दर आणि Maharashtra सरकार बांधतो त्याचे प्रति किलोमीटरचे दर, हे साधारणतः या दोन मध्ये हा जो अंतर आहे 40-45 कोटी रुपयाचा, हा कसा काय वाढतो? मग हे पैसे कुठे चालले, कोणाच्या खिशात चालले, हे सरकारनं सांगायला पाहिजे. बरं, तेही करतायत आणि हेही करतायत. त्यांचे दर जर 120 रुपये, 120 कोटी रुपये प्रति 4 लाईन किंवा 6 लाईनचे असतील तर मग तेवढे दर किमान यांचे असावे. पण यांचे दर कसे काय 168 आणि 172 कोटीवर जातात, मग पैसे कुठे जास्त चालले. यातून 40-45 कोटी रुपये जे काढले जातात हे पैसे वाचवले असते. मी आता म्हणालो जमिनीतून पैसे काढत आले असते. मुंबईच्या प्राईम लँड तुम्ही देऊन राहिले एखाद्या उद्योगपतीला. काल परवा डेअरी 18 एकर आरेची जागा वरळीची शिलिंग प्राईम लँड, देशातील सर्वात महाग लँड ती आहे 18 एकर. त्याचं रिझर्वेशन बदललं परवा कॅबिनेटमध्ये आणि ती जागा आता कमर्शियल केली. मग त्याचं आपण ऍक्शन करा ना की त्यातून 50,000 कोटी रुपये मिळतील, म्हणजे शेतकऱ्यांचे कर्ज माफ होऊन जाईल. जर तुम्हाला करायचंच आहे तर हे करता येईल, पण ते न करता ती जागा आता उद्या अदानीला जाणार. हे लिहून ठेवा, कोऱ्या कागदावर लिहून देतो मी, त्यांच्या जाणार की नाही. मग हे सगळं काम जे चाललं आहे ते कोणाला पोचण्यासाठी चाललं आहे? शेतकऱ्याला पोचण्यासाठी चाललं आहे की उद्योगपतीला पोचण्यासाठी चाललेलं आहे?
2 तारखेचा जो GR होता त्या GR ला चॅलेंज हायकोर्टात केलं होतं ओबीसी संघटनांनी, मात्र हायकोर्टाने त्यावर सुनावणीस नकार दिलेला आहे. काय तुमची भूमिका इथून पुढे सुप्रीम कोर्टात जाण्याचा मार्ग तुम्ही निवडणार?
नाही बघा, आमचे वकिलांनी तिथे 3 माळी जी होती कुणबी संघटनेची पण अशा 3 याचिका होत्या. आम्ही म्हणालो की याला इंटरिम स्थगिती द्या, त्यांनी तो नकार दिला आणि याला आम्हाला नकार दिला. त्यांनी सांगितलं की राज्य सरकारला वेळ मिळाला पाहिजे, राज्य सरकारचा रिप्लायसाठी वेळ. मला आम्ही ज्यावेळेस ओबीसीची बैठक घेतली त्यावेळेस मुख्यमंत्री महोदयांनी सांगितलं आमचा एफिडेव्हिट तयार आहे, तो यातून तुम्हाला मराठा ओबीसी समाजाला नक्की त्या एफिडेव्हिटच्या माध्यमातून तुम्हाला मदत होईल, असं कॅबिनेट आमचं सगळ्या 50 ओबीसी नेत्यांच्या पुढे मुख्यमंत्र्यांनी म्हटलं. आणि आज कोर्टात उभं असताना ते एफिडेव्हिटच देऊ शकले नाही. म्हणजे सरकारची भूमिका मांडणार का दिले नाही, का डिले करतायत? म्हणजे निवडणुका काढायचे, सरकार चाल ढकलपणा करून निवडणुका पुढे ढकलायच्या आहे आणि ओबीसी नाही बनवायचा आणि मराठा नाही बनवायचा आणि दोघांची मतं घेऊन मताची पोळी शेकायची, पोळी खायची, असं एक प्लॅनिंग राज्य सरकारचं यामागे दिसत आहे. जर राज्य सरकारने आपली भूमिका मांडली असती तरी आम्ही या निर्णय, आम्ही 4 आठवड्यांनी हे काही आमची याचिका निकाली नाही काढली, त्याला अंतरिम स्थगिती देण्यासाठी त्यांनी नकार दिला. 4 आठवड्याच्या आत आम्ही 2 आठवडे मागितला, आम्ही 1 आठवडा मागितला होता आमच्या वकिलांनी. पण आता आम्ही आजच मी आमच्या वकिलांशी, तिथल्या वकिलांशी आमची चर्चा झाली आणि आम्ही सुप्रीम कोर्टामध्ये याचिका दाखल करायचा निर्णय घेतला आहे. आम्हाला आमचा माणूस उद्ध्वस्त होताना दिसत आहे हे आम्ही उघड्या डोळ्यांनी बघत आहोत आणि म्हणून खरं तर हे सगळं होत असताना त्यांच्याकडे वकिलांची फौज आहे, आमच्याकडे तेवढं नाही आहे ना. ओबीसी समाज काय गरीब समाज आहे, मराठा एवढा श्रीमंत समाज ओबीसी कसा असू शकतो? त्यांना वाटेल ते त्यांच्याकडे अन्नधान्य जे गोळा झाला होता, जरांगेंनी ज्यावेळेस आंदोलन केलं ते मंदिरांना दान झालं, इतकं मोठ्या प्रमाणात झालं होतं. कारण त्यांना संपन्न व्यक्ती असल्यानंतर त्या ठिकाणी हे गरीब आणि तुटके मुटके माणसं कशी जगतील? आता त्यात ते जे काही बोलताय या आंदोलनानंतर तर ते विरोधक का आम्हाला टार्गेट करून बोलतायत? मला वाटतं की या सगळ्यांच्या मागे त्यांचा बोलवता धनी कोण आहे, कोणाच्या
मराठा हे सगळं सुरू आहे, तर तुमचा 10 तारखेचा मोर्चा हा रद्द करावा, चंद्रशेखर बावनकुळे रद्द करावा त्यांनी.
कोणी हे कोणी केलं, हे कोणी केलं? मराठा आणि ओबीसीचं कोणी पेटवलं?
आंदोलन कोणी पेटवलं? कोणाला दोन जातीच्या विरुद्ध, कोण एकमेकाच्या जातीविरुद्ध उभे केलं? सरकारनेच केलं ना, सरकारच्याच निर्णयामुळे झालं ना. तुम्ही तर विदर्भात आहात, मराठवाड्यातल्या गावात जाऊन पहा, एकमेकाच्या किराणा दुकानात जात नाही, शाळेतून पोरं काढणं सुरू आहे, रस्त्याने ओबीसीचा माणूस घेतला की शिवाय खाता लागताय, अनेकांची डोकी फुटली, पुढेच टीव्हीवर आला नाही, बेदम मारहाण होत आहे ओबीसीच्या लोकांना. काय काय भयावह वातावरण करून लागलंय. एक गाव, जे गावातलं गाव कोण होतं, गाव हे सगळ्यांच्या लोकांचं एक प्रार्थना स्थळ होतं, एक गाव हे मंदिर होतं, त्याला उद्ध्वस्त केलं ना या सरकारच्या चुकीच्या धोरणामुळे. एकमेकांच्या विरुद्ध अनेक समाज उभे करून टाकलेत ना, या जो असंतोष निर्माण झाला आहे त्यामुळं लोकांचा असंतोष आहे, विदर्भातील असेल, मराठवाड्यातील असेल, तर याच्याशी याला जोडणं. आम्ही तर म्हणलं तुम्ही एक लाईनीचा प्रत्यय काढून टाका. काय सरळ आणि साधी मागणी केली आम्ही मुख्यमंत्र्यांच्याकडे. त्यावेळेस बावनकुळे साहेब होते तिथे, आम्ही एवढंच म्हटलं तुम्ही पात्र एक शब्द टाका, जो पात्र असेल तो ओबीसी असेल, पण पात्र हा शब्द वगळला गेला, तासाभरात GR बदलला गेला. पहिले पात्र घेऊन गेले जरांगेच्या पाटलांच्या पुढे, तिथे सांगा हे मला मान्य नाही, अरे हे काय लावलं, हे बदल, हे मला नाही पाहिजे, लगेच बदलून आणला एक तासाभरात, पात्र काढून टाकून. पात्र का काढला याचा अर्थच असा आहे की ते सरसकट देण्याचा ती त्यांच्या दबाव घेतलेला निर्णय आहे. हे आग जी लागली कोणी लावली याचा विचार करावा. आमची बावनकुळेजींना विनंती आहे की तुम्ही ओबीसी आहात, एक ओबीसी नेता म्हणून आहात, तुम्ही उघड्या डोळ्यानं हे ओबीसी बघू नका, हे नुकसान होताना तुम्हालाही समाज माफ करणार नाही. त्यामुळे तुम्ही सुद्धा मुख्यमंत्र्यांकडे नंबर 2चा मंत्री आहे, जाऊन जरा आग्रह करा, चुकीचं झालंय. विदर्भाने तुम्हाला सत्तेत बसवलं, विदर्भाने भाजपला मतं दिली ओबीसी लोकांनी, त्यामुळे ह्यांच्या बोलण्याकडे आम्हाला फार काही लक्ष देण्याची गरज नाही.
भाऊ, अतिवृष्टी अति
सरकारने जाहीर केलेल्या पॅकेजवर आता प्रहार संघटना रस्त्यावर येणार आहे अशी माहिती आलेली आहे. प्रहार संघटना तर काँग्रेस पक्ष पण रस्त्यावर येईल त्या विरोधात.
मी आता बोललो की आम्ही जिल्हा जिल्ह्यात या विरुद्ध निर्णयाविरुद्ध आंदोलन करू, मोर्चे काढू, लोकांना सांगू, रस्त्यावर उतरू आणि सरकारचं हे जे बोगस पॅकेज आहे हे उघडं पाडू.
हो, पंचनामे पूर्ण झाले नसताना सरकारने ही मदत केली.
भाऊ, भाऊ, एक मिनिट, एक भाऊ, अतिवृष्टीमध्ये 2023, 2024ला अतिवृष्टी आली Maharashtra मध्ये, तेव्हा त्या 2023 मध्ये पैसे दिले नाही, 2024च्या विषय, परंतु 21 जुलै 2025ला आता बावनकुळे साहेबांनी नेतृत्वामध्ये विविध विभागीय आयुक्तांनी प्रस्ताव सादर केला आणि सरकारने मंजुरी दिली. 2 महिने झाले, म्हणजे साधारणतः 2 वर्षाचे आणि 1-2 महिने, अद्यापही 2 वर्षाच्या एकाही माणसांना अतिवृष्टीग्रस्तांना मदत मिळाली नाही. पण आता हे दावा करतायत की दिवाळीपूर्वी मदत मिळेल, केंद्राकडून मदत घेऊ, आम्ही तात्काळ मदत करू. किती विश्वास वाटतो Marathi जनतेला?
बघा, या सरकारची भूमिका लोकांना मूर्ख बनवण्यासाठी फरारी आहे.
2 वर्ष झाले.
लोकांना कसं बनवायचं, लोकांशी कसं भावनाशी करायचं. म्हणजे तो खेड्यातला वाडप्या असतो ना, वाडप्या, तो लाडू लाडू म्हणतो, लोकांना वाटते तोंडाकडे लाडू पडेल म्हणून, तर तो लाडवाचा बुरका टाकत जातो. हे लाडवाचा बुरका टाकत जातो, हे लाडू टाकत नाही. ही जी मानसिकता आहे हे आणि लोकांना मूर्ख समजून जनतेला मूर्ख बनवण्याची जी काही चढाओढ यांच्यामध्ये आहे की हम बना सकते हे दाखवत आहे, हे त्यातून दिसते ना. घोषणा करायच्या, त्याची अंमलबजावणी करायची नाही. घोषणा करायचं आणि द्यायचं काहीच नाही, वेळ मारून न्यायचं, टाइमपास करायचं. हे Maharashtra बघतोय. हे काय जनतेच्या मॅन्डेटने आलेलं सरकार थोडी आहे. मतचोरी करून आलेलं आहे. त्यांना काही देणं घेणं नाही आहे. त्यांना घेणं घेणं बिल्डराशी आहे, डेव्हलपरशी आहे, उद्योगपतीशी आहे. त्यांची चोचले पुरवायचे, त्याच्यातून पैसे उभे करायचे. आता 1,500 रुपये दिले लाडक्या बहिणीला, पुन्हा हे पैसे उभे करून शेवटच्या टप्प्यामध्ये आता काही मरू देत तेवढे मरू देत, वाचले तेवढे वाचले, मग शेवटच्या टप्प्यामध्ये भरभरून काहीतरी द्यायचं आणि मतं घ्यायची, पुन्हा राजाच्या बोकांडीवर बसायचं. हे धोरण ठरवून ठेवलं आहे. ठीक आहे, धन्यवाद, नमस्कार.
हिंदीमध्ये आंदोलन काँग्रेस काँग्रेस.
झाला ना? किसान को जितना नुकसान हुआ है, आज कुछ नहीं बचा है किसान के हाथ में. खेती में नहीं बचा है और घर में भी नहीं बचा है. जानवर भी मर गए, बहुत सारे बह गए. बहुत बहुत बड़ा नुकसान है. इतनी बड़ी आपत्ति आने के बाद में अमित शाह जी आए, उन्होंने तो कुछ बात नहीं की. अभी परसों प्राइम मिनिस्टर आएंगे, क्या पैकेज देते हैं, कुछ देके जाए, ऐसी हमारी अपेक्षा है. अच्छा से देके जाए Maharashtra को. अब क्या देते हैं मुझे नहीं पता, पर आज जो घोषणा हुई है, आज जो डिक्लेयर किया गया है, वो कोई किसानों को इस नुकसान से बाहर निकलने के लिए ये पर्याप्त नहीं है. ये तो किसान के मुंह को कुछ लॉलीपॉप जैसा है, ये कुछ नहीं दिया है, चॉकलेट जैसे दिया है. आज इससे किसान कैसे उभरेगा? 50,000 रुपए प्रति हेक्टर की मांग कर रहे थे, पंजाब जैसा राज्य दे सकता है. और जो घोषणा की है, ये तो राज्य सरकार ने Election के पहले 3 हेक्टर तक मदद दी थी. अभी 27,000 रुपए जो मेरे ख्याल से 27,000 रुपए जो जिरायती है उसके लिए है, और कोरडवाहू के लिए उसके लिए 18,500 है, और बागायती उसके लिए 32,500 है. क्या होने वाला है? पूरी की पूरी फसल बर्बाद हो चुकी है, कुछ नहीं बचा है. पंजाब जैसा राज्य दे सकता है तो इनको क्या तकलीफ है? क्या पैसा खड़ा करना Maharashtra के लिए कोई बड़ी बात नहीं है. आप लोग इंफ्रास्ट्रक्चर के लिए देश को, राज्यों को कर्जबाजारी कर चुका है. कमीशन खाने के लिए सरकार ने 15% 20% कमीशन खाती है. इंफ्रास्ट्रक्चर के भरोसे काम मैनेज करके दिए जा रहे हैं. बड़े बड़े टेंडर 10-10 हजार के, 5-5 हजार के, 2-2 हजार के टेंडर पूरे के पूरे विदाउट कॉम्पिटिशन दिए जा रहे हैं, बांट के दिए जा रहे हैं, खिरापत बांट के. तो ये दिख नहीं रहा है क्या? और प्राइम लैंड दिया जा रहा है उद्योगपति को, वहां से पैसे खड़े करो और दो इनको, कर्जा माफी करो. और वो किसान इस संकट में उससे कुछ नहीं बचा. ऐसे स्थिति में उनको मदद होनी चाहिए थी, वो नहीं दिखाई दे रही. इसका मतलब सरकार का प्रेम उद्योगपतियों से है, बड़े लोगों से है, किसानों के बारे में इनका कोई प्रेम नहीं है, ये इस निर्णय से दिख पड़ा है.
मुख्यमंत्री ने ये भी कहा है कि कर्ज माफी भी होगी, तो उसके लिए थोड़ा समय.
अब साल भर हो गया ना, कितने साल रुकेंगे? चुनाव के वक्त देंगे, फिर हमने कर्जा माफी देंगे करके लाडली बहन लाया, वोट पातिया लिया, फिर कर्जा माफी करके ये सब बना, तो 5 साल में किसान मरेगा. जो सितंबर से, जनवरी से सितंबर में 781 किसानों ने सुसाइड किया, अभी पिछले 15 दिन में 74 किसानों ने सुसाइड किया, तो क्या पूरा किसान खत्म होने के बाद में दोगे, मरने के बाद में दोगे? अभी जो जरूरत है तब देना चाहिए ना, जरूरत खत्म होने के बाद में देकर क्या मतलब है? किसानों को कर्जा नहीं मिल रहा है, अभी आगे का फसल कैसे करना वो मुश्किल में है, बैंक कर्जा नहीं दे रही है क्योंकि पिछला कर्जा उसका बकाया बाकी होने से. तो ये जल्दी करना चाहिए. और पता है कि हम लोग 3 महीने में कर रहे, 6 महीने में कर रहे, कोई डेट तो दे तो हम लोग विश्वास करेंगे, किसान विश्वास करेगा. हम तारीख पे तारीख दे रहे, तारीख पे तारीख, तारीख पे तारीख, करने वाले करने वाले करने वाले, कब करोगे ये बताइए, ये हमारा सवाल है.
चंद्रशेखर बावनकुळे यांनी आवाहन केलंय तुम्हाला.
की मुख्यत्वे हे सगळं कमजोर होताना आम्हाला दिसते आणि ठीक आहे, आमची लढाई आम्ही लढू. आता ओबीसीचा डीएनए असलेला मुख्यमंत्री आहे, मुख्यमंत्र्यांनी वारंवार सांगितलं आहे माझी डीएनए ओबीसी आहे. तर आता किती ओबीसी आहे हे आता निवडणुका झाल्यानंतर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या किती ओबीसी या 374 जातीमधील निवडून येतात ग्रामपंचायतमध्ये, ओपन मधून आणि ओबीसी मधून, आकडा समोर येणारच आहे. एक माणूस तिथे दिसणार नाही आमच्या पंचायत समितीमध्ये. मराठवाड्यापासून तर तिकडे विदर्भामध्ये आम्ही सगळे ओबीसी आहोत, तिकडे मराठा समाज नाही, इथे फार काही हे होणार नाही राजकीय आरक्षणामध्ये. पण आमच्या नोकऱ्या सगळ्याच संपवतील विदर्भातल्या, पूर्ण तिकडूनच येणार सगळे आणि ते नोकऱ्यावर बसणार. इथला माणूस भीक मागत जाईल. मुख्यमंत्री इथले असून, हेवीवेट नेते इथले असून, इथला विदर्भातला ओबीसी ज्यांच्या भरोशावर आमदार आणि सत्ता मिळवतात त्याच ओबीसीला वाऱ्यावर सोडण्याचं पाप उजागर होईल. आज नाही होईल, उद्या होईल, ते दिसेल. त्या आकडेवारी आम्ही दाखवू लोकांच्या पुढे, प्रूव्ह करून दाखवू की या जीआर नंतर काय नुकसान झालेलं आहे. त्यावेळेस लोक आज आम्ही लढतो की जीआर रद्द करावा, नाही तर अन्यायाची परिसीमा झाली, लोकांचा उद्रेक होईल.
शेतकरी
राहुल गांधी यांच्यावर जरांगे पाटील यांनी टीका केली. आता आपण म्हणालात की बोलवता धणी कोण आहे त्यामागचे. यापूर्वी सुद्धा जरांगे पाटलांना असे वेगवेगळे म्हणजे सत्ताधाऱ्यांकडनं आरोप झाले होते, आता त्यांच्या मागे कोण आहे, काय वाटतंय मागे षडयंत्र?
हे बघा, राहुल गांधीवर बोलायचा काय संबंध आला त्याचा? त्यांनी काय घोडा मारला होता या जरांगेचा? काय घोडा मारला? त्याला तब्येत बरी नाही म्हणतो, आवाज जोरानं काढतो, ॲम्ब्युलन्स मध्ये जातो आणि मेळाव्यामध्ये शिव्या देतो. तुफान तिथे आवाज बरोबर वाढतो. हॉस्पिटलमधला आवाज कुकू कुकू करत निघतो, मग तिथे आवाज भो भो करत निघतो. हे काय दिसत नाही काय? बघा, बोलवता धनी जो काय आहे तो कोण आहे हे आम्हाला कालांतराने आम्ही सांगू. आता हे जे षडयंत्र रचलं जात आहे, काही संबंध नसताना, काय संबंध आहे आमच्या नेत्यावर बोलायचा? कुठल्या अर्थानं बोलतायत? त्यांनी काय वाईट केलं? हे कुठे ना कुठेतरी आहे लागे बांधे, ते उजर होतील ना, मी आज नाही सांगणार.
सत्ताधाऱ्यांचा तुम्हाला हात वाटतो का यामध्ये बोलावतो?
हे बघा, त्यांनी तर सगळ्यांचा, त्या जनांनी सगळ्यांचं, आमच्या ओबीसीचाही वाटोळं केला आणि मराठा समाजाचाही वाटोळं. त्याचं कारण असं आहे की 374 जाती, त्यामध्ये पुन्हा हे जर आले म्हणजे असं आहे की या एखाद्या ठिकाणी खाणारी 10 तोंड आहे आणि 10 तोंडामध्ये पहिलेच खायला त्यांना अर्धवट पोटी उपाशी मरत आहे, त्याच्यातून पुन्हा 20 तोंड झाली तर सगळेच उपाशी मरतील, सगळेच कुपोषित होते. त्यांना जे काही मिळत होतं नोकरीविषयी, त्यांना काय पाहिजे हेच कळत नाही. ओबीसी मधून द्या, ओबीसी मधून द्या. तिकडे तुम्हाला EWS मधून मिळत होतं, SEBC तुमच्यासाठी केली होती. हे मोठा आरक्षण फायदा होत होता. अनेक पोरं जे लागली माझ्याकडे, माझ्या जिल्ह्यामध्ये जेवढी मुलं आता नोकरीला आले, तुमचे तलाठी म्हणून किंवा कृषी सहाय्यक म्हणून, सगळे मराठवाड्यातील आहेत. 90%, 90%. तुम्ही माहिती घ्या, देवेंद्रजींनी माहिती घ्यावी, कुठून लोक आले, कृषी सहाय्यक, कृषी पर्यवेक्षक, हे ज्या काही आता रिक्रुटमेंट होत आहे त्या सर्व हे पूर्णतः आमच्या माणसाचं कुठे नंबरच लागत नाही. सगळ्या दृष्टीने ते समृद्ध आहे, त्यामुळे ह्या माणूस कुठे टिकणार आहे? याच्यासाठी खड्डाच खोदण्याचं काम झालंय सरकारकडून.
मग तुम्ही सुप्रीम कोर्टात कधीपर्यंत जाणार आणि आतापर्यंत ज्या याचिका त्या सगळ्या मिळून जाणार?
मी आज आमच्या वकिलांनी, सगळे आमच्या लोकांनी, लायरांनी सगळी माहिती आज घेतली आणि लवकरात लवकर ही पिटिशन सुप्रीम कोर्टात आम्हाला दाखल करावी लागेल आणि स्थगितीसाठी करावी लागेल असं आमचं ठरलेलं आहे.
मनोज जरांगे 1994चा जो ओबीसीला आरक्षण देणारा जो GR आहे त्याला पण चॅलेंज करण्याची भाषा करतो.
चॅलेंज झालाय ऑलरेडी. त्याला काय त्याला माहितच नाही आहे जरांगेंना. ऑलरेडी चॅलेंज झालाय तुझ्या आहे ना, पेंडिंग आहे तुझ्या.
तो आज जिस तरीके से मुख्यमंत्री ने पैकेज जाहिर किया है, कैसे?
अभी ये इसके बारे में हम थोड़ी से बात कर रहे हैं, पर अभी हमारे अध्यक्ष से बात करेंगे. और ये जितने अफेक्टेड डिस्ट्रिक्ट है, ये पैकेज से कुछ नहीं होने वाला, कोई फायदा नहीं होने वाला. Maharashtra में हम लोग हर डिस्ट्रिक्ट लेवल पर मोर्चा, हमारा काम शुरू हो गया. आज नांदेड़ में मोर्चा था, हमारे गढ़चिरौली चंद्रपुर जिले में राजुरा में भी किसानों का मोर्चा निकला है. ये मुहिम चलाएंगे और मोर्चे निकालकर सरकार को हम लोग ये जो पैकेज है ये कैसा लोगों को, किसानों को ये मूर्ख बनाने का पैकेज कैसे दिया है, ये सामने रखेंगे और हम लोग आंदोलन करेंगे, सरकार को झुकाएंगे और इसको पुनर्विचार करने को लगाएंगे. Thank you.